नाशिकच्या द्वारका उड्डाण पुलावर रविवारी सायंकाळी भीषण अपघात झाला. द्वारका चौक येथे उड्डाण पुलावर लोखंडी सळयाची वाहतूक करणाऱ्या आयशर ट्रकला पाठीमागून पिकअप टेम्पो आदळला. पीटीआयच्या वृत्तानुसार या अपघातात आतापर्यंत आठ जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी आपत्कालीन कार्य सुरू करण्यात आलं. जखमींना रुग्णवाहिकामधून रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र या अपघातापूर्वी पिकअपमधील तरुणांनी काही मिनिटांआधी पोस्ट केलेला धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. नाशिकच्या निफाड तालुक्यातील धारणगाव येथून धार्मिक कार्यक्रम आटपून सिडकोकडे परतताना द्वारका चौकाजवळील उड्डाण पुलावर संध्याकाळी साडेसातच्या सुमारास भीषण अपघात झाला. पिकअप टेम्पो पाठीमागून लोखंडी सळयाच्या ट्रॅक्टरवर ट्रकवर जाऊन आदळला. मयत झालेले सर्व लोक सिडकोमधील रहिवासी होते. या अपघातामुळे द्वारका उड्डाण पुलावरील वाहतूक ठप्प झाली होती. या अपघातातील मृत आणि जखमींमध्ये किशोरवयीन मुलांचा समावेश आहे. सिडकोच्या सह्याद्रीनगरमधील चेतन गंभीरे यांच्या घरी धार्मिक कार्यक्रमासाठी रविवारी सकाळी सिडकोमधील काही भाविक गेले होते. दोन स्वतंत्र टेम्पोमधून प्रवास महिला आणि पुरुष धारणगाव येथील कार्यक्रमासाठी पोहोचले होते. संध्याकाळी कार्यक्रम आटोपून घरी परत असताना सुरुवातीला महिलांचे टेम्पो नाशिक सिडकोच्या दिशेने निघाला होता. महिला प्रवासी असलेला टेम्पो सह्याद्रीनगर येथे पोहोचून काही वेळ होत होता. तोच पुरुषांच्या टेम्पोला द्वारका चौक परिसरात भीषण अपघात झाला. पिकअप टेम्पोमध्ये सोळा प्रवासी होते. ते निफाडमधील एका धार्मिक कार्यक्रमासाठी परतत होते. टेम्पो चालकांचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि त्याने लोखंडी सळया वाहून नेणाऱ्या ट्रकला मागून धडक दिली. यात काही जणांचा जागीच मृत्यू झाला, काही जखमींची प्रकृती गंभीर आहे, अशी माहिती एका पोलीस अधिकाऱ्याने दिली आहे. हा अपघात इतका भीषण होता की टेम्पोचा चेंदामेंदा झाला. चालकाला टेम्पो नियंत्रित न झाल्याने त्याने पाठीमागून आयशरला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की कॅबिनमध्ये बसलेल्या भाविकांच्या शरीराला लोखंडी सळया शिरल्या. घटनेची माहिती मिळताच भद्रकाली पोलीस वाहतूक शाखेचे पोलीस, अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केले होते.